सियावर रामचंद्र की जय, प्रभु श्री रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो बजरंग बली की जय.
बांगलादेश अत्याचार व पिंपळगावच्या घटनेच्या निषेधार्थ निफाड येथील हिंदू समाज रस्त्यावर मूक मोर्चा काढून नोंदवला निषेध. बांगलादेशमध्ये होत असलेल्या अल्पसंख्याक हिंदू नागरिक व साधू संतांवर होत असलेल्या अपमानजनक कारवाई विरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने निफाड शहरात मूक मोर्चा काढून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी सकल हिंदू समाज, विविध सामाजिक संस्था, पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दरम्यान पिंपळगाव बसवंत येथील घटनेचे देखील निषेध नोंदवण्यात आले. तर हिंदू बांधव यांच्यावर हो- होणारे हल्ले व अपमानजनक कारवाई त्वरित थांबवून त्यांना न्याय मिळवणे मिळवून देण्याची प्रमुख मागणी या मूक मोर्चात करण्यात आली.
शहरामध्ये जो काही एक तीन दिवसापूर्वी मोर्चा झाला आणि आपला आर्यन बिगानिया याला काही समाजकंटकांनी प्राणघातक हल्ला केला, त्याचप्रमाणे बांगलादेशमध्ये जो काही हिंदूंचा नरसंहार त्या ठिकाणी सुरू आहे, महिलांवर अतोनात त्या ठिकाणी अत्याचार सुरू आहेत, हिंदूंचे मंदिर त्या ठिकाणी पाडली जात आहेत आणि कोणत्याही प्रकारची ॲक्शन ही देशातनं जगातनं त्या ठिकाणी होत नाहीयेत. म्हणून मी सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशमध्ये भारत सरकारने शांती सेना घुसवून जो काही हिंदूंवर त्या ठिकाणी अत्याचार होत आहेत त्याला त्या ठिकाणी थांबवलं पाहिजे. जगातला हिंदू जिथे जिथे आहेत तो शांततेने आहेत, परंतु त्याच्यावर जर कोणी अत्याचार करत असेल तर त्याला त्याच पद्धतीने हा हिंदुस्थान, हा भारत उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. जी काही पिंपळामध्ये घटना घडली ती अत्यंत चुकीची आहेत आणि भविष्यामध्ये हिंदू तरुणावर, हिंदू महिलेवर किंवा हिंदूच्या कोणत्याही नागरिकावर असा कोणताही हल्ला हा हिंदू समाज या पुढच्या काळामध्ये सहन करणार नाही. त्याला जशास तसे उत्तर हा हिंदू समाज दिल्याशिवाय राहणार नाही. या निफाड नगरीमध्ये जो काही मूक मोर्चा झाला तो अत्यंत शिस्तप्रिय, सर्व निफाड नगरवासीय याच्यामध्ये सहभागी झाले. मी सर्व हिंदू सकल समाजाचे या ठिकाणी आभार मानतो.
आपल्या आजूबाजूला, आपल्या भारत राष्ट्राच्या आजूबाजूला ज्या घटना आजकाल घडतायत, बांगलादेशमध्ये जो मोठ्या प्रमाणात नरसंहार चालू आहे, तिथे इस्कॉनचे महंत यांना जी अटक केली आहे, इस्कॉनचे जे परंपरा आहे ती साधू संतांची परंपरा आहे आणि आपल्या भारत देशाची ही परंपरा आहे की आपण साधू संतांचं रक्षण करतो. सदरक्षणाय खल निग्रहणाय असा माझा धर्म शिकवतो. त्यामुळे आज निफाड इथे आम्ही मोठ्या प्रमाणात हिंदूंनी एकत्रीकरण जमवलंय. आज जागतिक मानवाधिकार दिन असल्याने मानवाधिकार हा सगळ्यांचा आहे, आम्हाला जगण्याचा अधिकार सगळ्यांना आहे आणि हिंदू अमेरिकेतला असो, तो नेपाळमधला असो, अगर बांगलादेशमधला असो, जर त्याच्यावर अत्याचार होत असेल तर भारतातला हिंदू हा शांत बसणार नाही. त्याचे कुठे ना कुठे पडसाद हे तुम्हाला बघायलाच मिळतील. त्यासाठी आज आम्ही इथे एकत्रित झालेलो आहोत. मी शासनाला आज या ठिकाणी विनंती करेन की जो मोठ्या प्रमाणात नरसंहार बांगलादेशमध्ये होत आहे, आया बहिणींवर जे अत्याचार होत आहे, तिथे जे धर्मांतरण चाललं आहे, मंदिरांचा जो उद्ध्वस्त उद्ध्वंस होत आहे, त्याला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे. जागतिक स्तरावर यासाठी कुठेतरी आवाज उठवला पाहिजे आणि यासाठी आम्ही इथे एकत्रित झालेलो आहोत. आपल्या धर्मामध्ये सांगितलं जातं की परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. आपण प्रभू श्रीराम येण्याची वाट पाहणार का? प्रभू श्री कृष्ण येण्याची वाट पाहणार का? अरे श्रीकृष्ण फक्त मुरलीधर नाही तर तो चक्रधर सुद्धा आहे आणि अशा चक्रधर श्रीकृष्णाचं रूप आज आठवून आम्ही इथे जमलेलो आहोत. शासनाने आमची दखल घ्यावी. आज आम्ही हा मूक मोर्चा काढलाय. अत्यंत शिस्तप्रिय पद्धतीने हिंदू बांधवांनी मूक मोर्चा काढलेला आहे. मात्र परत अशी घटना घडली तर त्यावेळी आम्ही बजरंगी आणि दुर्गा म्हणून सुद्धा इथे प्रकट होऊ याचं आश्वासन मी या ठिकाणी देते. सियावर रामचंद्र की जय, प्रभु श्री रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो बजरंग बली की जय.
ज्या हिंदू समाजावर ज्या घटना घडल्या त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी निफाड सकल समाजाच्या वतीनं हिंदू सम हिंदू समाजाच्या वतीनं मूक मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि फार मोठ्या संख्येनं या ठिकाणी हिंदू धर्मियांनी त्या ठिकाणी सहभाग घेतला. खऱ्या अर्थानं ह्या अत्याचार जो घडतोय हा अत्याचार जे कोणी समाजकंटक असतील त्यांच्यावर खऱ्या अर्थानं कारवाई झाली पाहिजे. बांगलादेशमध्ये जरी असेल तर आंतरराष्ट्रीय लेवलला त्या कारवाई झाली पाहिजे, कारण अशा ज्या घटना आहेत या घटना पुन्हा एकदा घडू नये आणि कोणावर हा अत्याचार होणं उचित नाहीये. कारण प्रत्येक देशामध्ये या हिंदुस्थानामध्ये सुद्धा सर्व धर्मीय लोक त्या ठिकाणी राहतात, म्हणून हिंदुस्थानामध्ये असे अत्याचार त्या ठिकाणी होत नाही. मग बांगलादेशमध्ये जर खऱ्या अर्थानं हिंदूंवर असे अत्याचार होत असतील तर हे त्या ठिकाणी त्याचे निषेधार्ह आहे आणि हा निषेध करण्याकरता आम्ही सर्व या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं या ठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन करून अतिशय शांततेमध्ये हा मूक मोर्चा या ठिकाणी पार पडला.
आज दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस सकल हिंदू समाज निफाडतर्फे निफाड छत्रपती शिव श्री शिवाजी महाराज चौक इथं आपण तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचं कारण असं की जो बांगलादेशांमध्ये हिंदूंवर जो नरसंहार होतोय, जो आयाबाया नागवल्या जात आहेत, याचा परिणाम हिंदूंचा देश म्हणून एकमेव हिंदुस्थान हा आहे आणि हिंदू जर जगाच्या पाठीवर नेतृत्व असेल तर ते हिंदुस्थानात आहे, याची जाणीव हिंदू समाजात व्हावी. तसंच तीन दिवसापूर्वी आमच्याकडे पिंपळगाव बसवंत तिथे निफाड तालुक्यात एक हिंदू तरुण आर्यन बिगानिया याला अमानुष मानवी हा त्याची फार अत्याचार करण्यात आला, त्याला मारण्यात आलं, त्याच्या तीन बरगड्या मोडल्या, तरी पोलीस प्रशासनाने कुठल्याही प्रकारची त्याची लवकर कंप्लेंट घेतली नाही, उलट अर्धी त्याच्यावर क्रॉस केली. हे असं इथून पुढे सहन केलं जाणार नाही. हे हिंदुत्ववादी सरकार महाराष्ट्रात आलेलं आहे आणि याचा आम्ही सर्वजण निषेध करतो. जर इथून पुढे एकाही हिंदूचं रक्त जर निफाड तालुक्यात म्हणा, महाराष्ट्रात म्हणा, हिंदुस्थानात म्हणा, जगाच्या पाठीवर कुठे जरी सांडलं गेलं तरी हा हिंदू समाज, हा प्रभू श्रीरामचंद्रांचा हिंदू समाज, हा चक्रधर श्रीकृष्णाचा समाज, छत्रपती श्री शिवरायांचा समाज पेटून उठेल आणि ऐकून घेतला जाणार नाही. ही आमची इशारा समजा, आमची विनंती समजा आणि इथून पुढे हिंदूंना कोणत्याही प्रकारे लेचेपेचे असं समजू नका. सकल हिंदू समाज निफाड तालुका, महाराष्ट्र राज्य आणि सबंध हिंदुस्थानातला हिंदू हा त्यांच्या मागे उभा आहे. जय श्रीराम.